नमस्कार. मनातल्या मनात गुणाकार multiplication यासाठी काही सोप्या पद्धती आहेत, त्या पुढीलप्रमाणे. दशके टेन्सवरून सोपं करणं. 42 into 5, 40 plus 2 into 5, 40 into 5 100, 2 into 5 10, 200 plus 10, answer आहे 210. तिसरं आहे सोप्या संख्यापर्यंत राऊंड करणे. सोपी संख्या म्हणजे काय करायचं, फक्त एकक स्थानी शून्य आलं पाहिजे हे महत्त्वाचं. म्हणून 49ला 50 केलं आपण, 50 इंटू 6 300 लवकर लक्षात आलं. 1 इंटू 6 300मधून 6 मायनस केले 294 हे आपला आन्सर आला. अर्ध्या दुप्पट करून सरळ करणे, अर्ध्या ऑब्लिक दुप्पट करून सरळ करणे. जर एक संख्या सम आणि दुसरी विषम असेल तर वापराय. 16 इंटू 25, 16चा डबल हाफ करा 8 झालं, 25ला डबल केलं 50 झालं, 8 इंटू 50 400, सिम्पल. 11ने गुणाकार करा कुठल्याही संख्येला, फक्त दोन अंकी संख्येला, दोन अंकी संख्येला 11ने आपण गुणाकार करू शकतो. दोन अंकाची बेरीज ते मधात येईल मिडलमध्ये. 5 2 into 11, 5 plus 2 7, 5 7 2 हे आपलं आन्सर आलं. फटका समोर झाला. 5ने गुणाकार, 5ने जर कुठल्याही संख्येला गुणाकार आणि त्याला डबल करा 10, 10नी मल्टिप्लाय करा त्या संख्येला आणि डिवाइड करा, डिवाइड दोन्ही, पटकन उत्तर. 25ने गुणाकार करायचा असेल तर 25ला 4नी आपण मल्टिप्लाय केलं तर 100 येतं. 100नी त्या संख्येला मल्टिप्लाय केलं, त्याच्यासमोर दोन शून्य लावून द्यायचे आणि त्याला डिवाइड करायचं 4नी, संपलं. लगेच समोर नजीकच्या संख्येचा उपयोग. उदाहरण 90 इंटू 7, 98 इंटू 7, नजीकची संख्या 100 करायचं, जवळचं 100 आहे, 100 into 7 700, 2 into 7 14, 700 minus 14 686. चला समोर अंक मोडून पद्धत, अंक मोडून ही जुनीच पद्धत आहे. 23 into 4, 20 into 4 plus 3 into 4, 20 into 4 80, 3 into 4 12 आणि 80 प्लस 12 92. तर या पद्धतीचा वापर करताना मनात आकडे चपळपणे फिरवण्याचा सराव केल्यास उत्तम परिणाम मिळतो. शाळेतील परीक्षा, जलद गणित, व्यावहारिक जीवनातील हिशोब यासाठी उपयोगी आहे. धन्यवाद.